नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी खुशखबर आलेली आहे. पोलीस भरतीची या ठिकाणी जी फॉर्म भरायची मुदत आहे या ठिकाणी वाढ झालेली आहे. आता ही मुदत वाढ किती दिवसाची झालेली आहे, काय झालेली आहे, या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा हा या ठिकाणी निर्णय आहे, कारण की बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी बरेचसे प्रॉब्लेम्स येत होत होते आणि या प्रॉब्लेम्सची दखल घेऊन या ठिकाणी आपलं police department government of Maharashtra यांनी एक अपडेट जाहीर केलेला आहे. या अपडेटनुसार या ठिकाणी हे अपडेट आपल्या समोर आलेलं आहे. प्रेस नोट या ठिकाणी सव्वीस तारखेपासून आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आता आपल्याला किती दिवसाची मुदतवाढ मिळाली आहे आणि त्याचं काय कारण आहे लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचं हे कारण आहे. या कारणामुळे बऱ्याच जणांचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात आणि बऱ्याच जणांना या ठिकाणी फॉर्म चुकले बिकले असतील तर तुम्ही परत या ठिकाणी भरून तुम्ही तुमचं काय चूक दुरुस्त करू शकता. तर मित्रांनो, ही जाहिरात पाहण्या अगोदर आपण स्पेशल पोलीस भरतीची बॅच सुरू केलेली आहे. बॅचची फीस मित्रांनो फक्त आणि फक्त पाचशे रुपये तीन महिन्यासाठी आणि ज्यांना सहा महिन्यासाठी बॅच पाहिजे अशांसाठी हजार रुपये, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सॉरी इंग्रजी नाही आहे, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या विषयाचा समावेश आहे. तसंच तुमच्यापैकी जे ड्रायव्हर होऊ इच्छित आहेत, पोलीसमध्ये ड्रायव्हरला सुद्धा जास्त व्हॅल्यू आहे, कारण की चोराच्या मागे लागायला, गुंड्याच्या मागे लागायला ड्रायव्हर सर्वात बेस्ट असतो. तर त्यासाठी स्पेशल पोलीस ड्रायव्हरची सुद्धा आपण बॅच आहे, ज्याच्यामध्ये वाहतूक नियम वगैरे वगैरे सर्व त्या ठिकाणी आपण घेतलेले आहेत की जे तुम्ही जास्तीत जास्त त्या ठिकाणी काय करू शकता, त्याची तयारी करू शकता. ड्रायव्हरची बॅच सुद्धा आणि पोलीस भरतीसाठी जी केच्या सर्व नोट्स आपण तयार केलेले आहेत. काय केलेले आहेत, नोट्स तयार केले दोन हजार अकरा पासून तर आतापर्यंत जेवढेही प्रश्न आले या सगळे वन लाईनर प्रश्न जी केचे आपण स्पेशल तयार केलेले आहे, पोलीस भरतीमध्ये संपूर्ण त्यात टाकलेले आहे, तर तुम्ही ते सुद्धा माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रेस नोट्स बघूया. त्या बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तसंच double academy Pune app download करा. बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes सगळं सगळं काही फ्री आहे. तर आता आपण प्रेस नोट्सकडे वळूया. तर या ठिकाणी पोलीस भरती दोन हजार तेवीस मधील शिपाई संवर्गासाठी आलेले आवेदन उमेदवारांना कळवण्यात येते की दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबरोबर महा I T या संकेतस्थळावर आपण सुविधा दिली होती. राज्य शासनाने नुकतंच मराठा आरक्षण विधेयक मंजूर केलं असल्यामुळे त्याची अंमलबजावणी प्रक्रिया स्तरावर सुरू आहे. ज्याप्रमाणे उमेदवारांना एस ई बी सी काय आहे, एस ई बी सी प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी एस ई बी सीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी विलंब लागत आहे, उशीर होत आहे, परिणामी त्यांचे फॉर्म अजून भरणं झाले नाही. म्हणून या ठिकाणी सरकारनं काय केलेलं आहे की तुमची फॉर्म भरायची मुदत वाढवलेली आहे आणि ती मुदत एक दोन दिवस नाही वाढवली तर ती मुदत किती वाढवलेली आहे, पंधरा चार दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. किती? त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजून नॉन क्रिमिनल काढले नसतील त्यांनी सुद्धा फॉर्म भरायला चान्स आहे, कारण की एकतीस तारखेला तुमचं नॉन क्रिमिनल संपत असते. जर तुम्हाला एक तारखेला फॉर्म भरायचा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही करू शकता. तसंच अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या पोच पावतीचा आवेदन अर्जावर काय करायचं आहे, जे तुम्हाला पोच पावती भेटेल एस सी बी सीच्या फॉर्मची, म्हणजे जी तुम्ही सर्टिफिकेट काढता त्याची ते पोच पावती दिली तरी सुद्धा तुम्हाला चालणार आहे. या ठिकाणी साईन आहे दिलेली आहे आपल्याला राजकुमार वटकर, अप्पर पोलीस महासंचालक ट्रेनिंग यांनी त्या ठिकाणी साईन दिलेली आहे. अशा तऱ्हेनं मित्रांनो या ठिकाणी तुम्ही हे अपडेट्स पाहून तुमच्या मित्रमैत्रिणींना या ठिकाणी कॉल करू शकता, माहिती सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. तुमचे जेवढे ग्रुप असतील सगळ्या ग्रुपवर शेअर करा. तसंच पोलीस भरतीसाठी आपण स्पेशल टेलिग्राम ग्रुप सुरू केलेला आहे, त्याचं नाव आहे ॲट the rate police भरती अपडेट. काय आहे? पोलीस भरती अंडरस्कोर चार्ट आपला टेलिग्राम ग्रुप आहे आणि पोलीस भरती अंडरस्कोर अपडेट आपलं टेलिग्राम चॅनल आहे की जे फक्त आणि फक्त स्पेशल पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण तयार केलेला आहे. तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कृपा करून व्हॉट्सअप करू नका, डायरेक्ट सॉरी कमेंट करू नका, डायरेक्ट व्हॉट्सअप करा की जेणेकरून तो प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचेल, कारण की सगळ्याच कमेंट वाचणं शक्य नसते, त्यामुळे कृपा करून व्हॉट्सअप करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. चांगला अभ्यास करा. पोलीस भरती, पोलीस ड्रायव्हरच्या सुद्धा नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत, तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता, घरपोच मागवू शकतात. घरपोच येण्यासाठी पाच सहा दिवस तुम्हाला लागू शकतात. धन्यवाद.